टमाट्याची भाजी करते. गॅसवरती मी कढई ठेवले, कढई गरम झालेली आहे. तेल टाकून घेऊया. थोडीशी राई टाकूया, थोडं जिरं टाकूया. राई जिरं तडतडलं, बारीक चिरलेला कांदा टाकूया. लसूण टाकूया, चेचलेला लसूण आहे. त्याच्यात आपण मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचा मसाला टाकते, हळद टाकते थोडी, चिरलेला बारीक टोमॅटो टाकून घेते. चवीनुसार याच्यात मीठ टाकायचं आहे. त्याच्यात आता झाकण ठेवूया आपण. झाकण काढलंय, हलवून घेऊया एकदा, मस्त याला शिजू देऊया. झाकण काढूया. हे बघा, मस्त आपला टोमॅटो शिजलाय. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकूया. थोडी कोथिंबीर टाकूया, हलवून घेऊया. परत 2 मिनिटासाठी जरा झाकण ठेवूया. मस्त आपली टोमॅटोची भाजी झालेली आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते मी. अशी टोमॅटोची भाजी तुम्ही पण करून बघा, खूप छान लागते. आणि आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.